नदीला गावऱ्या गेली आता.
वारकरी.
आता काय 88 वर्षाचं वय आहे माझं, बरोबर 88, 80 न 8.
100ला शेळी फोडते नाही, 100ला शेळी, 100ला.
अजून मी भूक लागली ना कडाडून दोन भाकरी खातो आणि अर्धा लिटर कच्चं दूध पिलं तरी डाळत नाही, फिळत नाही, काय नाही. पण एवढंच की आपलं लाचार वागलो नाही लई.
नाही.
बेकार वागलो नाही.
सवय सवय.
इमानदारीने वागलो.
आता दूध दूध ढोंगाटा पडेल आता आपण भेटत.
आईला आई, बाईला बाई.
अरे शरीर नाही, शरीर सांभाळे ना मग.
हा. 20 वर्ष खेळल्या कुस्त्या, पाय मोडला इथं.
म्हणलं का माझा काय ते?
हा. तो वाडा बांधित होतो घराचा, इथं चाक चढलं तिथं मनी मोडला कमरेचा, ती आता दुखायला लागला. तो दवाखान्यात बी नाही गेलो, व्यायाम करूनच बसला. काय सांगायचं ओ भाऊ तुम्हाला, पण आता बोलून काय फायदा नाही.
मुलं किती आहेत?
एक मुलगा आहे.
अरे वा.
10 एकर जमीन आहे. तुमच्या पायाच्या आशीर्वादाने सगळं चांगलं आहे.
भगवान करतो बाबा, भगवान करतो.
हा. आणि ते बी मी स्वतःच कमावली जमीन.
चांगलं वागलं
1500 रुपये एकरांनी आणि 1000 रुपये एकरांनी घेतली या.
नाही, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं होतं ना मग.
निसरून फुटलो होतो मला.
ऐ,
7 जण भाऊ.
बरोबर.
सगळी वायली वायली विकली आखी. आणि मग मला आयुष्य बकरी दिली बापाने, आयुष्य बकरी. मग त्या आयुष्य बकरी सांभाळली आणि बरोबर मी 15 एकर जमीन कमावली होती.
अहो, 80 बकरी काय?
आधी दादाच्या फॅक्टरीत काय गेली, नदीकडे होती ती, आत घुसून दिना तुमच्यासारखी कोण लोक ती. ती बी इकली पोरांनी. आता फक्त किती राहिली? 8च एकर राहिली या रस्त्याच्या सुईला.
वावराला वावराला भारी पडते 80 एकर बकरी, हा.
बास. 8च एकर राहिली.
मग काय ना, 8 एकर.
दोन म्हशी इथं. विहीर आहे.
मुलगा काय करतोय?
मुलगा हे आपलं दारे दुरू करतो.
हा, शेती.
आणि नदीहून लिफ्ट आहे.
शेती पाहतो.
भीमा नदी.
शेती.
दवणच्या खालतच गाव आहे खोरवडी म्हणून.
हा.
आणि मला हे ती काय घाबरा एक बेद्या.
हा.
म्हणलं मी येतो घेऊन तवर तू चहा पी. बरं झालं.